बिडकीनपासून 7 किलोमीटर अंतरावर असलेल्या रांजणगावात पोहण्यासाठी गेलेल्या दोन मुलांचा मृत्यू झाला.
Paithan तालुक्यातील बिडकीनपासून 7 किलोमीटर अंतरावर असलेल्या रांजणगाव येथील दोन बालकांवर काळाने घाला घातला. रांजणगाव येथे सध्या उरूस चालू आहे. त्यामुळे कृष्णापूर येथील संदीप काकासाहेब जाधव वय 14 हा रांजणगाव येथील आपल्या मावशीच्या घरी सुट्ट्यांसाठी आला होता. रविवारी संदीप व त्याचा मावस भाऊ सचिन परमेश्वर शेळके वय 13 राहणार शेळके वस्ती रांजणगाव त्यांच्यासोबत अजून 4-5 मुले होते. तेव्हा ते जवळच असलेल्या दत्तू लगाने यांच्या शेतातील शेततलावावर गेले. यावेळी सचिनने लगेचच कपडे काढून तळ्यात पोहण्यासाठी उडी मारली, परंतु तो वर येत नाही हे पाहून संदीपनेही लगेच उडी मारली आणि सचिनला वाचवण्याचा प्रयत्न केला. मात्र सचिनला वाचवण्याच्या प्रयत्नात दोघंही बुडाले हे लक्षात येताच जवळच असलेल्या मुलांनी आरडाओरड करत जमाव जमा केला. या जमावाने मुलांना तलावाच्या बाहेर काढून बिडकीन येथील शासकीय रुग्णालयात दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी तपासणी करून दोघांनाही मयत घोषित केलं. घटनेची माहिती मिळताच शासकीय रुग्णालयात ग्रामस्थांनी आणि नातेवाईकांनी मोठी गर्दी केली.